गुड मॉर्निंग, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? तर आषाढी एकादशीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि खूप खूप शुभेच्छा. तर असं म्हणतात आषाढीला खूप पाऊस असतो, तर ते खरंच आहे. इकडं पा आमच्या इकडं जास्तच पाऊस आहे, सात आठ दिवस झाले लागून आहे, पण आज तर जास्तच रात्रीपासूनच सुरू झालेलं आहे. तर आमच्याकडं तर कमी आहे, पण सुरतमध्ये जास्त पाणी साचतं, कारण इकडं थोडं उतार आहे तर पाणी निघून जातं. आणि आज मला आणि राजला थोडंसं तयार व्हायचं आहे. राजला थोडं वारकरी लुक द्यायचा आहे आज. आणि मी ही साडी वगैरे कधी घालत नाही, पण मला साडी घालायची इच्छा होते आज, कारण म्हणलं चला आपण तर रोजच नाही का टी शर्ट लोअरमध्येच असतो किंवा ड्रेसही घालतो, तर त्याच्यामुळे आज मी पण साडी घालणार आहे. तर पुढे पाहाच तुम्ही. तर इकडे पिल्लूसाठी मी खिचडी बनवली होती आणि माझ्यासाठी चहा बनवलेला, आणि तो बसलाय टी व्ही बघतोय. तर म्हटलं चला त्यालाही खायला घालू आणि आपणही चहा वगैरे घेऊ, आणि नंतर आवरायचंच होतं. तर मी साड्या तर कधी घालत नाही, पण माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, म्हणजे नाही का ठेवायला जागा नाही आहे, भरपूर आहेत भरपूर. तर इकडं मी माझ्यासाठी काढलेली ही साडी घालायला आणि पिल्लूसाठी पण कपडे का काढून ठेवले होते, म्हटलं चला त्यालाही तयार करू. आणि मी काही काम करायला गेले आणि माझ्याकडून काही कुटाणा होत नाही असं होतच नाही. तर काच फुटलेली एक, तर मला तर काही लागलं नाही, पण तुटून गेली ड्रॉवरची काच. तर पहा मी अशीच काच फेकून देत नाही, त्याला थोडंसं रॅप करूनच फेकून देते, कारण कचऱ्याच्या गाडीमध्ये जेव्हा आम्ही टाकतो ना काचा वगैरे, तर ते लोक असतात ना, तर त्यांनाही लागायची भीती वाटते किंवा इकडे तिकडे फेकलं तरी कोणाच्या हातात घुसू शकते. म्हणून मी काच कुठली जरी काच असेल तरी अशीच फेकून देत नाही, त्याला रॅप वगैरे करूनच फेकून देते, कारण मग ते कचऱ्यावाले पण ओरडतात लागलं बिगलं तर नाही का, त्याच्यासाठी. तर इकडे मी साडी घातली आणि आता तयार व्हायचे. तर पिलूला म्हटलं तोपर्यंत अभ्यास करून घे, मग तुला तयार करते असं. तर त्याचा अभ्यास चालू आहे. आणि त्याच्यानंतर तो मला सांगतोय तू साडी घातली आहे ना, तर आत्ता जे ट्रेंडिंग सॉन्ग आहे शेकी शेकी, त्याच्यावर तू नाही का रील बनव आणि मी तुला नाही का डान्स शिकवतो. म्हटलं मला डान्स येत नाही, म्हणजे मी शिकवतो तुला, तर सांगतोय तो मला असं असं करते. तर चला केस ओले होते इकडं, तर म्हटलं पहिलं थोडंसं ड्रायर करून घेऊ, केसच सुकत नाही आहेत. मग थोडंसं ड्रायर वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आवरायलाच घेते मी.
तर तेवढ्यात राजचं चाललं की तू तू नको आवरू आधी माझं आवर. म्हटलं चला त्याचंच आवरून घेऊ अगोदर. मग त्याला ड्रेस घातला आणि पावडर बिवडर चालू आहे त्याची. त्याला आवडतं, कालपासूनच त्याने माझ्या मागे लागलं होतं की मला आहे ना विठ्ठलासारखं बनव, विठ्ठलासारखं बनव. तर म्हटलं चला अगोदर त्याची तयारी करून देऊ. तर इकडे ना गणगोळीने मी त्याला गंध लावला, पण माझ्याकडे ना आपण जो बुक्का असतो ना तो लावतो, तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी त्याला काजळ लावलं होतं ते ब्लॅक कलरचं. पण खूप छान दिसत होतं, कळतही नव्हतं नेमकं ते काय आहे ते, पण मस्त वाटत होतं. तर असे काही ओकेशन असतील तर लहान मुलांना रेडी करायला जास्त छान वाटतं. तर आवरलंय मी त्याचं, इकडे आवरते. त्याला ते वरती आहे ना मुकुट घालायचा होता, पण विठ्ठल बनायचं होतं, पण माझ्याकडे काही एवढं सामान नव्हतं आणि ऐन वेळेला कुठं जाताही येईना. तर म्हटलं आपण आहे ना वारकरी बनू. तर मग बाकीचे ड्रेस वगैरे होतं माझ्याकडे घरात, त्याच्यामुळे मी त्याला असा लुक दिलाय. तर सांगा कमेंट करून कसा वाटतोय, छान दिसतोय का, जमलं का मला त्याला रेडी करायला. त्याच्यानंतर मग इकडे बरेच रील काढल्या आणि शॉर्ट्स काढले काही. त्याच्यानंतर मग फोटो काढले, व्हिडिओज काढले. आणि तर असा होता माझ्या सोनूचा लुक पूर्ण. तिथे फोटो. तर इकडं मी पण म्हटलं चला आता आपण तयार होऊ, कारण दुपार होऊन गेली होती, बराच उशीर झाला होता रेडी होता होता घरातली कामं आवरता आवरता. तर साडी घातल्याच्या नंतर अशी दिसते मी. सो चला आता रेडी होऊ, रेडी झाल्याच्या नंतर दाखवते. तर पहा हा माझा फायनल रिझल्ट आहे. तर कशी दिसते मी, रिझल्ट नाही सॉरी लुक माझा, तर कशी दिसते मी सांगा, कारण मी साडी जास्त वेअर करत नाही, पण कधीतरी असं होतं की नाही चला आज घालूच असं. तर इकडे घातलेली मी साडी आणि कशा दिसते आमची मायलेकाची जोडी सांगा कमेंटमध्ये. मी जास्त साडीत छान दिसते का ड्रेसमध्ये, टी शर्ट लोअरमध्ये छान दिसते तेही सांगा. मी पण इकडे मग रील काढली आणि फोटो वगैरे काढले बरेच. तर आता खूप भूक लागली होती आणि उशीरही झाला होता, तर चेंज करून घेतलं मी. म्हटलं चला अगोदर पोटोबा करा, कारण बघा चार वाजलेले इकडं सगळं आवरता करता.
मग इकडे खिचडी बनवायला घेतली. मला खरं तर आज डोसे बनवायचे होते, पण सकाळपासून बरंच काम चालू आहे, एक ना एक एक ना एक. तर मग भिजत घातलेली जी साबुदाणा होता, तर म्हटलं चला आता गडबडीमध्ये आपण आहे ना खिचडीच बनवून घेऊ. खिचडी बनवली आणि इकडे दही खिचडी मस्त खाऊन घेतली. मग जरा आराम केला आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळी अजून क्लायंट सुरू होऊन गेले हेअर स्पाला. मला काही शूट करता आलं नाही हेअर स्पाचं. मी घेतलेलं ट्रायपॉडचं पाय तुटून गेला. त्या ट्रायपॉडची क्वालिटी एकदम खराब आहे, त्याच्यामुळे मग मला इकडे जास्त काही शूट करता आलं नाही हेअर स्पा. तर आजचा होता माझा हा पूर्ण दिवस. तर माझा आणि पिल्लूचा लुक कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.